Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष बिसेन यांच्या मातोश्री कैलासवासी उर्मिलाबाई बाबूसिंह बिसेन यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शुक्रवारपासनं शिवमहापुराण कथा सप्ताह सुरू असून वाकद येथील हरिभक्तपरायण सविताताई महाराज दांडगे यांच्या अमृततुल्य वाणीतून भाविक कथा श्रवण करीत आहेत. कथा ऐकताना भाविक तल्लीन होऊन जात आहेत. सात दिवस चालणाऱ्या या सप्ताहाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असून सकाळी काकडा भजन बारा ते तीन वाजेपर्यंत शिवमहापुराण कथा, सायंकाळी हरिपाठ असे दैनंदिन कार्यक्रम सुरू असून सायंकाळी हरिजागरात भाविक तल्लीन होऊन पावले फुगड्या खेळून सप्ताहाची शोभा वाढवत आहेत. ह ब प सविताताई महाराज दांडगे यांच्या कथेमध्ये तबलापेटी, हार्मोनियम वादक आणि गीत गायनासाठी साथ संगत म्हणून ह ब प आप्पा महाराज पिंपळे, मंगलाताई राऊत, अमोल महाराज, भानुदास गोंधळे, सुभाष मोरे, अनिल जयस्वाल, शीतल मोरे, पुष्पा सुरडकर आदी मंडळी सहकार्य करत आहेत. सप्ताहाची सांगता गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी करण्यात येणार आहे. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी कैलास बिसेन, संतोष बिसेन, सोनू बिसेन, लालसिंग बिसेन आदींसह महिला आणि ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.
हे आपल्या शरीराला माहीत आहे. आपल्याला माहीत असून सुद्धा आपण मरणाची तयारी करत नाही. पण साधू संत कसे माहीत आहे, मरणाची तयारी करतात. साधू संत म्हणतात या देहामध्ये प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. कोणी आयुष्यभर आनंदाने संसार करतं, कोणी आनंदाने आयुष्यभर भक्ती करतं, कोणी आनंदाने आपल्या संसार प्रपंचिक जीवनामध्ये तीर्थ यात्रा भ्रमण सुख शांती सर्व जीवन सर्व प्रकारे आनंदात जगतो. पण काही काही माणसाला नंतर गेल्यानंतर पश्चातापाची वेळ येते की आपण जिवंतपणी केलं काय. जिवंत असतो तोपर्यंत माणसाने विचार करावा आपण काय करतोय, कसं केलं पाहिजे, जीवन कसं जगलं पाहिजे. पुन्हा जन्माला येणार नाही. जे मुख आपल्याला भगवंताने दिले ना, हा देह दिले, याच्यामध्ये अनेक वेगवेगळे दरवाजे आहेत, वेगवेगळे पार्ट आहेत. मुख दिलंय चांगलं बोलण्यासाठी, पण काही काही माणसाला आयुष्यभर चांगलं बोलताच येत नाही. हात दिले नम्र होण्यासाठी, हात दिले दान धर्म करण्यासाठी, पण काही काहींना दान धर्मच करता येत नाही. पाय दिले तीर्थयात्रा करण्यासाठी, सर्वांच्या सुखादुःखामध्ये जाऊन सामील होण्यासाठी, पण माणसाला.
प्रतिनिधी Ram Joshi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.